नमस्कार. मागील दोन तीन दिवसापासून washim जिल्ह्यामध्ये रिसोड मालेगाव या दोन्ही तालुक्यामध्ये प्रचंड असा पाऊस पडतोय. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, शनिवार रविवारी हा पाऊस प्रचंडरित्या पडलाय. नवे नवे तर मागील बऱ्याच दिवसापासून हा पाऊस पडतोय. आपण ग्राउंडची लढाई लढतोय, शेतापर्यंत जातोय, आम्ही सर्वजण पुऱ्या ताकदीनिशी ग्राउंडला फिरतोय, पण तरी सुद्धा या परिस्थितीमध्ये आपल्याला कुठेतरी कागदपत्री लढाई ही ताकदीनं लढावं लागणार आहे. नुसते कागदपत्र आपण समोर पोहोचवून नाही तर किमान त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला माहिती आहे. कारण प्रशासनापाशी बसल्याशिवाय पाठपुरावा होत नाही, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. म्हणून आज आपण सर्वजण इथे येताना सन्माननीय आमदार अमितजी झनक साहेब सुद्धा, ज्यांनी आज आपल्या रिसोड मालेगाव मतदारसंघच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्याची लिस्ट आणि समोर बघून पूर्ण जिल्ह्याचा डाटा सन्माननीय कलेक्टर मॅडमकडून आज त्यांनी घेतलेला आहे. त्यांना सुद्धा आपण बोलणार आहोत की दादा कुठल्या पद्धतीत आणि किती जिल्ह्यामध्ये किंवा जिल्ह्यातली जी परिस्थिती, तुम्ही सुद्धा आम्ही सुद्धा ग्राउंडला लढतोय, तुम्ही सुद्धा लढा लागले, परंतु तुम्ही आज आम्ही तुमचं अभिनंदन याच्यासाठी करतो की तुम्ही भलेही एक दिवस आपण शनिवार रविवार असल्यामुळे लेट झालो, परंतु टेक्निकल लढाईमध्ये तुम्ही पूर्ण कागदपत्र रेडी केले होते आणि सर्वांना लाभ मिळेल अशा पद्धतीत रेडी केले होते. त्यामुळे खरं तर तुमचं अभिनंदन करतो आणि मी तुम्हाला विनंती करतो की सर्वांना कळू देत की आपल्या जिल्ह्याची, आपल्या मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय आपल्या दोन तालुक्याची.
सर्वप्रथम अण्णा, मी आपल्याला सांगू इच्छितो की परिस्थिती अतिशय बिकट आहे. तुम्ही आम्ही सगळे जमिनीवर काम करणारे लोक आहोत आणि मागच्या दोन तीन नव्हे तर मागच्या दोन महिन्यापासून आपण बघून राहिलेलो आहे. हे दोन तीन दिवसातला विषय नाही आहे. आपल्या तालुक्यांचा जो विषय आहे हा मे महिन्यापासून जो पाऊस पडलेला आहे त्या पाऊस पडल्यापासून आपल्या जमिनीची खराबी सुरुवात झालेली आहे. आपण पेरण्या जरी केल्या असतील पण अति पावसामुळे आज त्या पिकांची परिस्थिती अतिशय वाईट अण्णा झालेली आहे. तुम्ही सुद्धा एक तासापासून माझ्या समवेत कलेक्टर मॅडम सोबत आपण सगळेजण बसलो, आर डी सी साहेबांसोबत बसलो. आपण जो पाणी पडला म्हणजे पाऊस पडला त्याच्या बाबतीतच चर्चा नाही केली तर पीक विम्याची सुद्धा चर्चा आपण भविष्याचा सुद्धा जे काही आपल्याला लढाई लढायची आहे त्या दृष्टीनं आपण चर्चा केलेली आहे. आज आपल्याला कलेक्टर मॅडमनी जवळपास जो आराखडा दिलेला आहे आपल्या जिल्ह्याचा, दोन तालुकेच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्याचा दिलेला आहे. तर आश्चर्य वाटतो की काही काही रेव्हेन्यू सर्कलमध्ये पाच पाच वेळा अतिवृष्टी या दोन महिन्यात झालेली आहे. काही काही रेव्हेन्यू सर्कलमध्ये तीन तीन चार चार वेळा अतिवृष्टी झालेली आहे. नदीकाठचे सर्वे यांनी यापूर्वीच केलेले आहेत, पण आता आपले सगळ्यांची मागणी ही होती अण्णा की सरसकट सर्वे झाले पाहिजेत. त्या दृष्टीने सकारात्मकता कलेक्टर मॅडमनी आपल्या सगळ्यांना दाखवलेली आहे आणि येत्या एक दोन दिवसात ते सर्वे
एक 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 दादा तुम्हाला थोडंसं विचारतोय, तुम्ही आता उच्चार केलाय, आम्ही भले दूर होतो थोडंसं, पण जे पाच पाच वेळेस ज्या एरियामध्ये, ज्या रेन्यू सर्कलमध्ये पाणी झालं, असं कुठलं आपल्या एरियातलं पण मंडळ आहे का?
आपलं रिसोड रेव्हेन्यू सर्कल जे आहे याच्यात तर पाच वेळा अतिवृष्टीचं रेकॉर्ड कलेक्टर मॅडमने ते रेकॉर्ड सुद्धा आपल्याला अवेलेबल करून दिलं आणि त्यांचे सुद्धा मी आश्चर्य व्यक्त करतो की त्यांनी सगळे रेकॉर्ड मेंटेन केलेले आहे आणि त्यांची यंत्रणा सुद्धा तत्पर आहे. हे रेकॉर्ड त्यांनी मेन्शन आपल्याला करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर चार वेळा जे आपल्या washim जिल्ह्यामध्ये झालं तर नागठाणा washim तालुक्यातला आहे, वाकद आपल्या रिसोड तालुक्यातला आहे, मालेगाव रेव्हेन्यू सर्कल असेल, मुळा रेव्हेन्यू सर्कल असेल, करंजी रेव्हेन्यू सर्कल असेल, या मागच्या दोन महिन्यात चार वेळा या अतिवृष्टी या रेव्हेन्यू सर्कलमध्ये झालेली. तर आपण विचार करू शकतो की काय परिस्थिती शेतकऱ्यांवर आहे, तिथल्या शेतपिकांवर आहे. त्यामुळे आपली आग्रही मागणी या सगळ्या गोष्टींमध्ये हीच होती की सरसकट पंचनामे पीक शेतांमधलं पीक आज जरी आपल्याला हिरवं दिसत असेल पण पाणी ओसरल्यानंतर याच्यात सात दिवसानंतर आठ दिवसानंतर नक्कीच मुळ्यांना हानी बसणार आहे, पिकं पिवळे पडायला लागणार आहेत.
बरोबर
त्यामुळे शेतकऱ्याचा तोंडचा घास हा येणाऱ्या दिवसात त्याच्या तोंडापर्यंत किंवा घरापर्यंत येईल का नाही याची शाश्वती आपल्याला नाहीये. त्यामुळे लढाई अख्खी लंबी आहे, पीक विम्यापर्यंत आपल्याला लढावं लागणार आहे आणि या सगळ्या गोष्टीत आपण शेतकऱ्यांसोबत आहोत.
बरोबर. नक्कीच तुम्हाला आम्हाला यासाठी आपण आज लाईव्ह आलोय की तुम्हाला आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटते आज रोजी प्रत्येकाच्या बांध्यावर आपण आलं पाहिजे. तुमची भावना ठीक आहे, परंतु त्या भावनेसोबत दुसरी एक गोष्ट सांगतोय, बांध्यावर यायला काही हरकत नाहीये, पण त्याचबरोबर प्रशासकीय लढाई सुद्धा आपण जी अमितदादांनी आता सांगितली, जसे चार चार वेळेस त्यांच्या याच्यावर लिहिलेलं दिसतंय मला मॅडमनं दिलेलं की चांदस सारखं सर्कल सुद्धा बसलंय, आपले साऱ्या एरियातले सर्कल त्यामध्ये बसलेले आहेत आणि त्या रेन्यू सर्कलचा पूर्ण अभ्यास डाटा सुद्धा त्यांनी सांगितलाय. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर आजच्या या डाट्यावरून हे सिद्ध होतंय की कुणी कुठल्या बांध्यावर आलो नाही तरी माझी शेतकरी मायबापाला विनंती आहे, शंभर टक्के आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर येऊ, परंतु टेक्निकल बाजूने असं आज रोजी निदर्शनात शंभर टक्के येतंय की टेक्निकल बाजूने हा प्रस्ताव पूर्णच्या पूर्ण सन्माननीय आमदार साहेबांनी आज पत्र दिलंय आणि हा जो प्रस्ताव आपल्या पुढे त्यांनी मांडलाय हा प्रस्ताव पूर्ण कलेक्टर ऑफिसचा आहे आणि ह्याच्याच लेवलनं याच्याच ताकदीनं पूर्ण एरियातल्या रिसोड मालेगाव प्रत्येकाला मदत मिळेल, कुठेही कुठलाही शेतकरी राहणार नाही. दुसरी गोष्ट दादा, एक पुन्हा रिपीट तुम्हाला विचारतोय की तुमची जी मॅडम सोबत चर्चा झाली सरसकट शेतकऱ्यांची झाली का आपली चर्चा?
मॅडमनी आपल्याला मागच्या दोन महिन्यात जे ज्या रेव्हेन्यू सर्कलमध्ये म्हणजे त्यांचा जो डाटा आपल्याला मिळालेला आहे आज, तर आपल्या अख्ख्या washim जिल्ह्याचा आपण घेतलेला आहे, असं कुठलंच अन्न रेव्हेन्यू सर्कल नाही ज्यात अतिवृष्टी झाली नाही.
हा बरोबर. बरोबर,
तर प्राथमिकदृष्ट्या मॅडमनी सरसकट पंचनाम्याचे आदेश तोंडी तर सगळ्यांना दिलेले आहेत, पण आजच्या आढावा घेतल्यानंतर हा नाही आजचा आढावा आल्यानंतर पुन्हा आज तर मॅडम आपल्या सगळ्यांसमोर रिसोड आणि मालेगाव तालुक्याला भेट देण्यासाठी गेलेले आहेत.
आपल्या पत्रानंतर हा.
वापस आल्यानंतर पुन्हा एकदा ते सगळ्या एचओडींशी चर्चा करून सरसकट टीम करून हे आढावे सुरू आपले जे अहवाल आहेत तयार करणं हे सुरू होऊन जातील असं मी तुम्हाला सांगतो.
बरोबर, बर, आपलं यावरच एक मत सरळ सरळ आहे की जनरली आज रोजी काही सर्कलला कदाचित कोणाला काम, पाणी कमी वाटतो, पण त्याला याच्या अगोदर पाऊस पडलेला आहे असं या कागदाचं मत म्हणणं आहे की बाबा याच्या अगोदर जून जुलैमध्ये त्यात पाऊस पडला होता, आज कमी पाऊस पडला, परंतु तेही लोकांना त्याही शेतकऱ्यांना प्रत्येकालाही मदत सरसकट मिळेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. एका बाजूला आपण ग्राउंडची लढाई शंभर टक्के लढू, दुसऱ्या बाजूला आपण ही आज कागदपत्री लढाई सुद्धा कलेक्टर ऑफिसला लढली. मी सन्माननीय आमदार साहेबाला ही सुद्धा आपल्या साऱ्याला लाईव्ह मध्ये विनंती करतो, आम्ही सारे जरी सोबत असलो तरी, की साहेब आपले राज्याचे पालकमंत्री राज्याचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मंत्री हे राज्या सॉरी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि त्यांना तुम्ही उद्या परवा जेव्हाही तुमची भेट होईल तेव्हा आमची तुम्हाला सर्व शेतकऱ्याच्या वतीनं सर्वांच्या वतीनं ही सुद्धा विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या काही काळात जे काही तुमच्या मिटिंग असतात मुंबईला तेव्हा भेटून आमच्या सर्व शेतकऱ्याला ही मदत मिळाली पाहिजे.
कृषी कृषी
सर्व शेतकरी जे वारंवार आपल्याला विचारतात हे आज मी तुम्हाला लाईव्हली सांगतोय की प्रत्येक लोकांपर्यंत ही मदत पोहोचल, यामध्ये कुठेही डाऊट नाही. आणि हा डाटा बोलतोय हा आमदार साहेबांच्या हाती पूर्ण असलेला डाटा आहे. या डाट्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही पाहू शकता. हा काही डाटा साहेबांनी स्वतः नाहीये तर कलेक्टर ऑफिसने दिलेला डाटा आहे आणि या लाईव्ह मध्ये आपण सन्माननीय आमदार साहेबाला दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करायचं काम नाहीये.
नवे नव्हे तर जिल्ह्यातल्या लोकांना चिंता करायचं काम नाही, ती सुद्धा बाजू सन्माननीय आमदार साहेबांना मांडली तरी रिसोड मालेगावच्या कुठल्याही शेतकऱ्याला चिंता करण्याची गरज नाहीये. चिंता करू नका, शंभर टक्के नाही आम्ही पोहोचू शकलो तरी सुद्धा तुमची कायद्याची लढाई कन्फर्म आहे आणि शंभर टक्के पोहोचण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद, thank you साहेब, तुम्ही फार वेळ दिला त्याबद्दल मी आभारी आहे. सर्व शेतकऱ्यासाठी तुम्ही एकत्र आलात, आज वेळ काढला त्याबद्दल आम्ही सर्वत्र तुमचे आभारी आहोत.